पोलीस उपायुक्त नवनीत कांवत यांनी पोलीस पथकासह मोंढा परिसरातील जाफर गेट परिसरात छापा मारून सुमारे 10 लाख पेक्षा अधिक किमतीचा गुटखा आणि सुगंधी तंबाखू जप्त केले. सदरची कारवाई बातमीपत्राचे काम संपेपर्यंत सुरूच होती.
पोलीस उपायुक्त नवनीत कांवत यांनी स्वतः हजर राहून आणखी एक मोठी कारवाई केली असून त्यांनी पोलिसांच्या फौजफाटासह मोंढा परिसरात लाखो रुपयांच्या गुटख्याच्या साठ्यावर कारवाई करत चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळपर्यंत सुरू होती. पोलीस उपायुक्त नवनीत कांवत यांनी शनिवारी दुपारी 2 वाजेपासून पोलीस पथकासह मोंढा परिसरातील जाफर गेट परिसरात छापा मारून सुमारे 10 लाखांपेक्षा अधिक किमतीचा गुटखा आणि सुगंधी तंबाखू जप्त केली आहे. जाफर गेट परिसरातील मशिदीच्या मागे असलेल्या गोडाऊनमध्ये सदर छापा मारण्यात आला. या ठिकाणी सय्यद सैफ, सय्यद युसुफ, शेख नईम, शेख मेहमूद, अख्तर निजाम पठाण, सय्यद माजेद, सय्यद फारूक या चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या चौघांच्या ताब्यातील सदर गोडाऊनमध्ये विविध प्रकारच्या सुगंधी तंबाखू आणि गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई बातमीपत्राचे काम संपेपर्यंत सुरूच होती. सदरच्या कारवाईबाबत पोलीस उपायुक्त यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली.
आज गोपनीय माहिती मिळाली होती आमची मला, तो त्यासाठी मी एक टीम फॉर्म केली होती आणि जाफर गेटच्या पाठीमागे मस्जिदच्या पाठीमागेच्या जागावर जाऊन गुटखाची इलिगल सेल करत होते. ते गोडाऊनवर आम्ही रेड केले आणि जवळपास 10 लाखाच्या आता किंमत त्याची मोजणं सध्या चालू आहे. जवळपास 10 लाखाच्या वरचा मुद्देमाल आम्ही जप्त करणार आहे. त्यामध्ये आतापर्यंत आम्हाला 4 आरोपी सापडलेले आहेत. सय्यद सैफ, सय्यद युसुफ, शेख नईम, शेख महमूद, अख्तर निजाम पठाण आणि सय्यद माजिद, सय्यद फारूक. हा पूर्ण कडी आम्ही बघणार, हे गुटखा त्यांनी कुठून आणला होता आणि ते पूर्ण कडीचे सुरुवात ते एंडपर्यंत आम्ही तपास करणार. धन्यवाद.